आता जिल्ह्यातील सर्व गोवंशला इयर टॅगिंग शिवाय पशुधन खरेदी विक्री करता येणार नाही, असे स्पष्ट आदेश पशुसंवर्धन विभागाने सर्व ए पी एम सी विभागाला दिल्याने आता पशु मालकांना नुकसान भरपाईपासून वंचित राहावे लागणार आहे. यावर आमच्या सिटी न्यूजकडे जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त संजय कावरे यांनी प्रतिक्रिया स्पष्ट केली.
पशुपालकांनो, आता आपल्याला आपल्या पशूंना इयर टॅगिंग केल्याशिवाय पशुधनाची खरेदी विक्री करता येणार नाही. आपल्याला पशुधनाची खरेदी विक्री करायची असेल तर आता आपल्या प्रत्येक पशुपालकांना इयर टॅगिंग करणे गरजेचे आहे, असा आदेश पशुसंवर्धन विभागाने काढला आहे. अशा आदेशाचे पत्र सर्व बाजार समितीला देण्यात आले आहे. इयर टॅगिंग शिवाय पशुधनाची खरेदी विक्री करण्यास आता प्रतिबंध करण्यात आले आहेत. यामुळेच आता पशुपालकांना शासनाच्या भरपाईपासूनही वंचित राहावे लागणार आहे. यामुळेच आता अवैध पशु विक्रीसाठी आळासुद्धा बसणार आहे. पशुसंवर्धन विभागाने एक मे पासून इयर टॅगिंग मोहीम सुरू केली असून सर्व पशुपालकांसह गोरक्षण संस्थेला सुद्धा आवाहन करण्यात आले आहे. शेतकऱ्यांनी शासन निर्णयाचे पालन करून पशुधनाची टॅगिंग करून घ्यावी, जेणेकरून नुकसान भरपाई व खरेदी विक्री करणे सोयीस्कर होईल, असे आवाहन पशुसंवर्धन विभाग जिल्हा उपायुक्त संजय कावरे यांनी केले आहेत.
यामागचा पशुसंवर्धन विभागाचा किंवा शासनाचा मुख्य उद्देश आहे की शेतकऱ्यांना, पशुपालकांना शासनाच्या विविध सुविधा आणि लाभ हे त्यांना योग्य प्रकारे योग्य पशुलाभ मिळण्यात यावे, त्यासाठी राज्यातील सर्व पशूंची इयर टॅगिंग करण्याबाबतचा शासन निर्णय सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला निर्गमित झालेला आहे. त्या शासन निर्णयाच्या अनुषंगाने आपण आपल्या जिल्ह्यामध्ये जनावरांच्या टॅगिंग करण्याची प्रक्रिया मागच्या अनेक दिवसांपासून चालू आहे आणि ती आता पूर्णत्वास आलेली आहे. त्या अनुषंगाने एक जून दोन हजार चोवीस नंतर ज्या जनावरांच्या कानामध्ये बिल्ले असणार नाहीत अशा जनावरांची खरेदी विक्री ही बाजार समितीमध्ये होणार नाही. खरेदी विक्री करण्याकरिता त्या जनावरांच्या कानामध्ये बिल्ले असणे अत्यंत आवश्यक आहे. त्याचनुसार दुसरी बाब अशी की पशुवैद्यकीय सेवा आपण विविध मार्गांनी ज्या पुरवत असतो त्यामध्ये ल जनावरांचे लसीकरण, आजार आजारी जनावरांचे उपचार, वंध्यत्व तपासणी, कृत्रिम रेतन या पशुवैद्यकीय सार या पशुवैद्यकीय सेवा ज्या दिल्या जातात यामध्ये सुद्धा जनावरांच्या कानामध्ये टॅगिंग असणं फार गरजेचं आहे. टॅगिंगशिवाय जनावरांवर कोणत्याही प्रकारे उपचार करण्यात येणार नाहीत. तद्वतच जी पशुहानी होते नैसर्गिक आपत्तीमध्ये, त्यामध्ये सुद्धा जर जनावरांच्या कानामध्ये टॅग नसेल तर पशुपालकांना अर्थसहाय्य त्यांना मिळणार नाही. म्हणून ह्या सगळ्या बाबीमध्ये जनावरांचं तुम्हाला ट्रान्सपोर्टेशन असेल, वाहतूक असो, त्या सगळ्या बाबींमध्ये त्यांच्या कानामध्ये त्यांची ओळख असणे फार गरजेचं आहे. म्हणून एक जूननंतर सगळ्या पशुपालकांना आवाहन करण्यात येते की एक जूनपर्यंत सगळ्यांनी आपापल्या जनावरांना, पशूंना टॅगिंग करून घ्यावे.
सर, आपलं शिल्लक आहे आणि तुम्ही काय?
हे बघा, इयर टॅगिंग म्हणजे कानामधले बिल बिल्ले जे आहेत ही निरंतर प्रक्रिया आहे. याच्यामध्ये निरंतर जनावरांची खरेदी विक्री, जिल्ह्याच्या बाहेर जाणे, जिल्ह्यामधून आत येणे ही सततची प्रक्रिया आहे. पाच लाख चौऱ्याण्णव हजार पशुधन amravati जिल्ह्यामध्ये आहे आणि आपण संपूर्ण पशुधनाला टॅगिंग केलेलं आहे. परंतु जनावरांची खरेदी विक्री, टॅग पडणे किंवा इतर बाबी याच्यामध्ये ज्या पशुपालकांचे जनावरं जे टॅग टॅग शिल्लक असेल त्यांनी कृपया त्यांच्या जनावरांना टॅगिंग करून करून घेण्यात यावे.
सर.
बोलो महाकाली माता की जय, गौ माता की जय. आज मैं महाकाली माता शक्तिपीठ प्रतिष्ठान amravati और श्री राष्ट्रीय राम सेना के महा maharashtra महाप्रदेश अध्यक्ष के नाते से मैं ये आह्वान करता हूँ पूरे ग्रामीण वासियों को, पूरे ग्रामीण वासियों को और पूरे amravati शहर वासियों को ये मैं आह्वान करता हूँ, जिस जिसके पास में बैल है, जिस जिसके पास में नंदी है, जिस जिसके पास में गौ माता है, जो गवर्नमेंट से जो जी आर निकला है, जब ये बाज़ार में बेचने जाते हैं उसके अगर एयर टेकिंग अगर नहीं होंगी तो वो बेच भी नहीं सकेंगे. और को और रुग्णालय का जो गौ माता का ऊपर जो उपचार होता है रुग्णालय का और नंदी के ऊपर जो उपचार होता है तो वो उपचार का भी उनको लाभ नहीं मिलेगा. इसके लिए मैं सभी ग्रामीण वासियों को और amravati शहर वासियों को सभी इनको मैं गौ माता के गौ माता को गौ माता के लिए, नंदी भगवान के लिए, मैं बैल के लिए प्रार्थना करता हूँ कि आप जिसकी भी हेयर हेयर टेकिंग नहीं हुई उसके हेयर टेकिंग करा लीजिए और इसका लाभ लीजिए. और अगर ये बिकता है माल बिन हेयर टेकिंग का तो माल बेचने का भी अधिकार ना रहेगा, ना लेवाल को लेने का अधिकार है, ना देवाल को लेने का अधिकार. इसके ऊपर पाबंदी आई है गवर्नमेंट की.